avinash shingare hatyakand प्रकरणातील 4 आरोपींना मिळाला 4 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड. दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी धम्मनगर श्रीरामपूर pusad येथे रात्री अंदाजे 11 ते 12 वाजताच्या सुमारास धम्मनगर येथील रहिवासी असलेल्या 27 वर्षीय युवकाची धारदार शस्त्राने गळा चिरून हत्या केल्याची माहिती समोर आली. सदर घटनेची माहिती स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प pusad यांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून घटनेची व घटनास्थळाची कसून चौकशी केली असता घटनास्थळी मिळालेल्या मातीयुक्त रक्ताच्या आधारे व गोपनीय माहितीच्या आधारे तात्काळ बाबुराव ज्ञानबा खडसे वय 50 वर्ष व अनिकेत वसंता खंदारे वय 20 वर्ष या दोघांना उचलून त्यांना विचारपूस केली असता त्यांनी मृतदेह ज्या ठिकाणी नेऊन टाकला त्या घटनास्थळाची व उर्वरित आरोपींची माहिती दिली. सदर ठिकाणावरून पोलिसांनी मृतदेह उचलून शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदनाकरिता आणला. मृतक अविनाश संतोष शिंगारे याचा भाऊ नामे रवी संतोष शिंगारे वय 28 वर्ष राहणार pusad याने वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीमध्ये असे नमूद आहे की अविनाशला दारूचे व्यसन जडले होते, त्यामुळे तो सुमारे 3 महिन्यापासून एकटा राहत होता. दिनांक 29 सप्टेंबर 2024च्या रात्री अंदाजे 11 ते 12 वाजताच्या सुमारास धम्मनगर येथीलच रहिवासी असलेले समाधान बाबुराव खडसे वय अंदाजे 23 वर्ष, संदीप रामेश्वर कदम वय अंदाजे 24 वर्ष, अनिकेत वसंता खंदारे वय अंदाजे 22 वर्ष, बाबुराव ज्ञानबा खंदारे वय अंदाजे 50 वर्ष व एक 17 वर्षीय अल्पवयीन मुलाने मिळून सर्वांनी संगनमत करून पूर्व वयमनसातून भांडण केली व त्यामध्ये धारदार शस्त्राचा वापर करून सर्वांनी मिळून अविनाश संतोष शिंगारे वय 27 वर्ष त्याचा खून केला व मृतदेह धम्मनगरच्या बाजूला असलेल्या सुदगिरणीच्या मागच्या नाल्यात फेकून दिला. अशा प्रकारची फिर्याद मृतक अविनाशचा भाऊ रवी संतोष शिंगारे याने दाखल केली. घटनास्थळी मिळालेल्या माहितीच्या व दाखल झालेल्या FIRच्या आधारे आरोपींची शोधाशोध प्रक्रिया सुरू झाली. घटनेच्या पहिल्या एका तासाच्या आतच 2 आरोपींना अटक करण्यात आली. त्यानंतर उर्वरित आरोपींच्या शोधाकरिता LCB team रवाना झाली. LCB team यांना गोपनीय माहिती मिळाली की घटनेतील 2 आरोपी नामे समाधान बाबुराव खडसे वय 23 वर्ष व संदीप रामेश्वर कदम वय 24 वर्ष हे दोघे सरळ नागपूरला गेले. या घटनेत संदीप कदम याच्या हाताला मार लागला होता, त्यामुळे त्याने नागपूरला सरकारी दवाखान्यात दिवसभर उपचार घेतला. परंतु हाताला जबर मार असल्यामुळे MLC झाल्यामुळे पोलीस येणार होती.
पोलीस येणार असल्याचे दोघांना कळताच त्यांनी डिस्चार्ज न घेता सरकारी दवाखान्यातून पळ काढला. तेथून ते यवतमाळच्या दिशेने येत होते. समाधान व संदीप हे कळंब येथील बस स्टँडला उतरताच तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे त्यांच्या मार्गावर असलेल्या LCB टीमने त्या दोघांना अटक केली. या घटनेत एकूण 5 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये समाधान बाबुराव खडसे, संदीप रामेश्वर कदम, अनिकेत वसंता खंदारे, बाबुराव ज्ञानबा खडसे व 17 वर्षीय अल्पवयीन मुलगा यांचा समावेश होतो. सदर आरोपी विरुद्ध वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून अपराध क्रमांक 459/2024 भारतीय न्यायसंहितेचे कलम 103(1), 238, 189(2), 191(2), 191(3), 190 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी अल्पवयीन आरोपी वगळता उर्वरित 4 जणांना pusad येथील न्यायालयात हजर केले असता सदर चारही आरोपींना 4 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे व यामधील 17 वर्षीय अल्पवयीन आरोपीला लवकरच यवतमाळ येथील बालसुधारगृह येथे पेश करणार असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या संपूर्ण प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा कॅम्प pusad पथकाने अतिशय मोलाची कामगिरी करत गुन्ह्याचा काहीच तासाच्या आत छडा लावून सर्व आरोपी अटक केल्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. सदर प्रकरणाचा तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.